सर तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलेलं होतं की एकोणतीस तारखेला म्हणजे पाऊस गायब होणार आहे पण मागील अंदाजानुसार तर एकोणतीस सप्टेंबरला पाऊस गायब होणार आहे आणि तुम्ही त्याप्रमाणे झालेलं आहे सर आणि उघडीप देखील मिळालेली आहे परंतु आता चार ऑक्टोबरला पावसाची शक्यता सांगत आहे सर तर नक्कीच कोणकोणत्या जिल्ह्यांना राहील आणि कसा पाऊस राहील सोयाबीन काढणीत काही अडचण येईल का थोडं हे होणार विदर्भात पाऊस येणार हा सर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ हो सर कोण कोणत्या जिल्ह्यांना पाऊस राहू शकतो आणि कशा प्रकारे कशाप्रकारे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवमाळ हा सर त्याच्यानंतर अमरावती अकोला वाशिम हिंगोली नांदेड परभणी बुलढाणा बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर इकडे जळगाव हा सर ह्या पट्ट्यामध्ये चार तारखेपासून ते सात तारखेपर्यंत पाऊस आहे हा सर नक्कीच हा कशा स्वरूपाचा पाऊस राहू शकतो सर मुसळधार काची मुसळधार तिकडं अमरावती वर्धा नागपूर भंडारा जोरात आहे तिकडे हा आणि येणार आहे मग हा सर बरोबर आणि मराठवाड्यात जर म्हणायचं म्हंटल सर तर मराठवाडा असो खानदेश असो या भागात कसं राहील इकडे कमी राहणार आहे हा सर इकडे तुरळक तुरळक राहणार कुठं कुठं हा सर शेतकऱ्यांसाठी काय सांगाल सर तुम्ही म्हणजे सात तारखेच्या नंतर काय म्हणणार धुई धुकी येणार आहे सातच्या नंतर पाऊस उघड उघड कमी होणार आहे सातच्या नंतर बऱ्याच महाराष्ट्रातून बऱ्याच भागातून पाऊस निघाल दहाला बऱ्याच ठिकाणा जाईल पंधराला मात्र पंधरा ऑक्टोबरला राज्यातूनच बाहेर जाईल पाऊस पंधरा ऑक्टोंबर पासून हम्म तसं सात पासूनच निघायला सुरुवात होणार आहे हा सर नक्कीच आता देखील म्हणजे सकाळी सकाळी आणि रात्री थंडी जाणवती थोडेफार आणि दो बिंदू देखील सर हो ना हा सर नक्कीच म्हणजे जवळपास सर असं म्हणता येईल की एवढं मोठं पावसाचं काही नाही चार पाच सहा सात चा थोडा पाऊस आहे फक्त पूर्व विदर्भात जास्त आहे पूर्व विदर्भात पूर्व विदर्भ आणि पश्चिम आणि त्याच्यानंतर काय होणार इकडं परभणी जिल्ह्यात काही जालना जिल्ह्यात तुरळक तुरळक कुठतरी पडणार आहे संभाजीनगर कड धुळे जिल्ह्यात नाशिक कडे थोडा हा सर नक्कीच नाही पडणार नक्कीच सर, सर।, सर शेतकऱ्यांना मला हे अगोदर सांगायचं होतं आपल्या रेकॉर्डिंग सुरू म्हणजे आपले जे होण्या अगोदर म्हणजे हवामान अंदाज विचारण्या अगोदर आपण नक्कीच सर या पावसाळ्यामध्ये शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाचे अंदाज दिलेले आहेत सर नक्कीच यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा झालेला आहे सर आणि त्यासाठी मी तुमचे आभार देखील मानतो सर आणि नक्कीच शेतकरी तुमचे म्हणजे खूप आभारी आहेत सर आणि आम्हाला देखील यामुळे प्रोत्साहन भेटतं सर शेतकऱ्यांच्या चांगले चांगले कमेंट्स येतात तर हो ना शेतकऱ्याला आणि माझं देखील आता कारा चार पाच दिवसात जमत तीन चार पाच सहा तारखेला तसं काढून काय करावं लागतं दुपारच्या नंतर झाकून ठेवावं लागतं हा म्हणजे सोंगणीसाठी वेळ आहे समजा मिळू शकतो यामध्ये एवढा काही मोठ्या स्वरूपाचा पाऊस नाही उगत थोडं काय होणार येणार आहे एवढं काही मोठं नाही घाबरण्यासारखा तसा पाऊस काय नाही येणार ना। हा जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के निघून हो हा सर चालेल सर काही महत्वाचा काही आपण अंदाज दिलेला आहे तर नक्कीच थंडीला कधी सुरुवात होईल की याबाबत काय अंदाज थंडी तशी ना काही ठिकाणी पंधरा ऑक्टोबर देखील थोडी थंडी जाणार सुरुवात मग ती थंडी तशी वाढत वाढत जाईल आणि दोन ऑक्टोबर दोन नोव्हेंबरला खूप थंडी राहील हा सर दोन नोव्हेंबर आता काय करायला पाहिजे हे सोयाबीन पेरणीची तयारी करायला पाहिजे हा सर नक्की सर जमीन मग काय होते सुक हडकती जमीन हा सर जमीन पुन्हा उगवत नाही हे होते प्रॉब्लेम रान काय होतील पाऊस पडलेले म्हणून निबर येतील हा सर बरोबर हा नक्कीच आणि यावर्षी म्हणजे सायबीन बद्दल देखील सर आणि